नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी रविराज बडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेनेचा जिल्हा प्रमुख. मित्रांनो, दुपारी 2 वाजता मी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. माझी जी काही भूमिका आहे ती मी विस्तारात पत्रकार परिषदेमध्ये मांडली होती. मी पत्रकार परिषदेमध्ये कळवल्याप्रमाणे सायंकाळी शिवसेना पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि पक्षाच्या युवासेना जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा मी देणार असं म्हटलं होतं. तो राजीनामा मी लिखित स्वरूपामध्ये पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाकडे पाठवला आहे. मी रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत पक्षाच्या जे माझं नेतृत्व होतं, नेते होते, त्यांना मी पत्राद्वारे विस्तारित माझी भूमिका देखील पाठवणार आहे. बंधूंनो, मागच्या अनेक दिवसांपासून कुठल्या कुठल्या प्रश्नांना, अडचणींना आम्ही सामोरे जात होतो हे मी विस्तारित कालच्या प्रेसमध्ये आपल्या सगळ्यांना कळवलेलं होतं. त्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत मी पोहोचवलेलं होतं. झाल्या गोष्टी झाल्या. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हे नाव सोडून दुसऱ्या कुठच्याही पक्षामध्ये आपण प्रवेश करावा आणि तिथे काम करावं हा विचार माझ्या मनाला पटत नाही आणि शिवत देखील नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या शिवसेना पक्षामध्ये काम करण्याचं, पुढील वाटचाल करण्याचं मी ठरवलं आहे. ते मी काल जाहीर केलं आहे. मित्रांनो, 12 तारखेला म्हणजे परवा दिवशी 12 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख, पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, युवा सेनेचे प्रमुख माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि शिवसेना पक्षाच्या इतर वरिष्ठ मुख्य नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश करण्याचं ठरवलं आहे. 12 तारखेला सकाळी 8 वाजता बीड येथून 550 ते 600 गाड्यांच्या ताफ्यासहित आम्ही मुंबईकडे रवाना होणार आहोत. बीड येथे सर्व महामानवांच्या, महापुरुषांच्या स्मृतींना, पुतळ्यांना अभिवादन करून आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत. जवळपास हजारो पदाधिकाऱ्यांसहित, कार्यकर्त्यांसहित, मित्रांसहित, माझ्या सहकाऱ्यांसहित आम्ही मुंबईला पोहोचणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये भरभक्कमपणे मूळ शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या भविष्यातील काम करणार आहोत. मी माझ्या सर्व मित्रपरिवार, माझे सहकारी, माझे शुभचिंतक, जे काय माझे स्नेही असतील त्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की मित्रांनो, आपण सगळ्यांनी ज्यांना ज्यांना माझ्यासोबत मुंबईला यायचं आहे, आपण मला ताकद देण्यासाठी ज्यांची ज्यांची यायची इच्छा आहे, मला अनेकांचे फोन येत आहेत की नियोजन कशा पद्धतीने, कोणाचा फोन कधी उचलला नाही, काय झालं, तरी आपल्या सगळ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, उद्या सकाळी ठीक 7 वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणाच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला असणाऱ्या संभाजी महाराज क्रीडांगणाच्या इथे आपण सगळ्यांनी जमावं. उद्या 7 वाजता महापुरुषांना अभिवादन करून आपण मुंबईच्या दिशेने निघणार आहोत. माझी सर्वांना नम्रतेची विनंती आहे की ज्यांना ज्यांना मुंबईसाठी यायचं आहे त्यांनी सकाळी 7 म्हणजे 7 वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे सगळ्यांनी जमायचं आहे. माझ्यासोबत महिला आघाडीच्या महिला संघटिका संगीताताई चव्हाण, महिला आयोगाच्या सदस्य आहेत त्या, आणि माझे युवा सेनेचे दुसरे सहकारी जिल्हा प्रमुख माननीय गजानन भैया कदम यांच्या सहित आम्ही 3 पदाधिकाऱ्यांनी काल राजीनामे दिलेत आणि आम्हा तिघांचा उद्या संध्याकाळी 8 वाजता 12 तारखेला माननीय एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय अनिल दादा जगताप आणि सचिन भैया मुळूक यांच्या मार्गदर्शनात खाली इथून पुढे भविष्यामध्ये आम्ही या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करण्याचं ठरवलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी मला ताकद देण्यासाठी माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी आपण उद्या सकाळी 7 वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे जमावं. आपला आभारी आहे. जय महाराष्ट्र.